गंगापूर तालुक्यातील शिल्लेगाव पोलीस ठाणे हद्दीतून एक संतापजनक घटना समोर आली आहे. एका दारुड्याने अपघातात गंभीर जखमी झालेल्या जिवलग मित्राला दवाखान्यात नेण्याऐवजी दुचाकीला बांधून फरफटत नेत कसाबखेड्याजवळ एका खड्ड्यात फेकून दिले. जखमी मित्राचा तडफडून मृत्यू झाला. ही घटना शुक्रवार तारीख एकवीस फेब्रुवारी रोजी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणात दारुड्याविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा रविवार तारीख तेवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास दाखल करण्यात आला आहे. रणजित किसन नायमने वय चोवीस वर्षे असे घटनेतील मृत झालेल्या तरुणाचे नाव असून सागर भाऊसिंग जारवाल वय एकोणतीस वर्षे असे गुन्हा दाखल झालेल्या संशयित दारुड्याचे नाव आहे. दोघेही मंबापूर शहाजतपूर तालुका खुलताबाद येथील रहिवासी आहेत. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार प्रकरणात शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक शेख नजीर शेख नसीर यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार रणजित आणि त्याच्या गावातील सागर भाऊसिंग जारवाल व एकोणतीस वर्षे हे दोघे मित्र होते. सागरने काही दिवसापूर्वी रणजितला एका फायनान्स कंपनीकडून कर्ज काढून स्वतःच्या नावावर हप्त्याने मोबाईल घेऊन दिला होता, परंतु त्याचे हप्ते रणजित भरत होता. दरम्यान या मोबाईलचे हप्ते थकल्याने कंपनीने सागर याच्याकडे तगादा लावला होता. त्यानंतर सागरने रणजित याच्याकडे पैशांची मागणी केली. त्यानंतर एकवीस फेब्रुवारी रोजी रणजितने सागरला फतेहाबाद येथील एका हॉटेलवर आणले. तेथे दोघांनी भरपूर दारू प्राशन केली. यानंतर दोघेही दुचाकीने धुळे सोलापूर मार्गाने निघाले. यावेळी सागर दुचाकी चालवत होता. सागरने दुचाकी भरधाव चालवल्याने रणजित चित्ते पिंपळगाव शिवारात खाली पडून गंभीर जखमी झाला. लोकांनी त्याला उचलण्याचा प्रयत्न केला असता सागरने रणजितला दवाखान्यात नेतो असे म्हणून त्याला दुचाकीवर बसवून स्वतःच्या कमरेला रुमालाने बांधले व वेगाने दुचाकी चालवली. यात रणजितचा पाय रोडला घासून त्याच्या उजव्या पायाची पाचही बोटे तुटली. यानंतर सागरने त्याला कसाबखेडा परिसरातील एका खड्ड्यात फेकून दिले. यामुळे तडफडून रणजितचा मृत्यू झाला. या प्रकरणात शेख नजीर यांच्या तक्रारीवरून आरोपी विरोधात शिल्लेगाव पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा गुन्हा चिकलठाणा पोलिसांकडे वर्ग करण्यात आला आहे. तर प्रकरणाचा अधिक तपास चिकलठाणा पोलीस करीत आहेत. तर या प्रकरणात अपघाताचा बनाव रचण्यात आला होता. मात्र शिल्लेगाव पोलिसांनी काही तासांच्या आतच प्रकरणाचा छडा लावत या प्रकरणात आरोपी विरोधात गुन्हा देखील दाखल केला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास हा चिकलठाणा पोलीस करीत आहेत.